नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ऑरेंज बर्फी. त्यासाठी इथे लागणारं जे काही साहित्य आहे ते आपण बघूया. इथे मी एक कप म्हणजे ही वाटी आहे, त्या वाटीभर दुधाची पावडर घेतली आहे, milk powder, कारण खवा आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण हा प्रकार करतो आहे. जर खवा असेल तर आपल्याला मिल्क पावडरची गरज नाही आहे. तिथे आपण ता लगेच आपण खवा बनवणार आहोत, त्यासाठी एक कप milk powder म्हणजे एक वाटी आहे, अर्धी वाटी साखर आहे, अर्धी वाटी दूध आहे, अर्धी वाटी आपण हे ऑरेंजचे संत्र्याचे असे काप करून घेतलेले आहेत, एकाचे दोन तुकडे करून त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आपण. इथे दोन चमचे तूप घेणार आहोत, थोडासा ऑरेंज कलर आहे आणि अगदी दोन चमचे आपण इथे खोबऱ्याचा किस घालणार आहोत. हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, कलर नाही घातला तरी चालण्यासारखं आहे, पण छान कलर येतो म्हणून थोडासा आपण घालणार आहोत. तर हे आपलं बेसिक साहित्य आहे. तर आपण आता गॅसकडे जाऊया. इथे आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे, पण पॅन आपण चालू नाही केलेला, गॅस अजून चालू नाही केला आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत दुधाची पावडर. पण याच्यामध्ये थोडं घाल हे दूध आहे हे मिक्स करणार आहोत, कारण काय दुधाची पावडर पटकन जळू जळण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे एक सावधान म्हणून, कारण बर्फी जळायला नको आपली, म्हणून आपण हे आधीच थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये, कारण सगळीकडेच खवा मिळतो असं नाही आहे, खूप ठिकाणी खवा मिळत नाही, आपल्याला पाहिजे तेव्हा अवेलेबल नसतो. त्यासाठी आपण या पद्धतीने खवा तयार करून घेतोय. हे बघा, आपले छान मिक्स झालेलं आहे. आपण यामध्ये घालूया दोन चमचे तूप, हे पण मिक्स करून घेऊ. तर आपण गॅस चालू करून घेऊया. तुम्हाला मी खवा घातलेली पण संत्रा बर्फी दाखवणार आहे, पण आज तर खवा नाही आहे म्हणून मी आज आपण या पद्धतीने करतोय. गॅस एकदम मंद ठेवा, सतत हलवत राहायचं आहे आपल्याला.
हे बघा, आपलं मिश्रण घट्ट होत चाललंय, कारण आपल्याला ही जी आपण टाकलेली milk powder आहे ही आपल्याला पूर्ण शिजवायची आहे, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. आपल्याला मिश्रण पूर्ण गोळा होईपर्यंत आपण मंद गॅसवरती हे शिजवून घेणार आहोत. ह्याच्यासाठी नॉनस्टिकचं भांडं घेणं मला त्यासाठीच आवडतं, कारण लागायचं जरा चान्सेस कमी असतात आणि आपल्याला मिश्रण घट्ट झालं का हेही पटकन समजतं. हे बघा, आपली कढई मिश्रण सोडायला लागली आहे, म्हणजे आपली पावडर ही जी आहे मिल्क पावडरचा हा आपला झाला खवा. ॲक्च्युली जर खवा आपल्याकडे असेल तर आपल्याला ही जी इथपर्यंत आपण केलेली जी स्टेप आहे ती आपण स्किप करू शकतो. आपला खवा असा परतून घेतला की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत ही साखर. मी अर्धा कप घेतली आहे, पण जाड आहे, थोडी कमी करते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकता साखर. आपण साखर घातल्यावर आता परत हे पातळ होणार. इथे मी दोन चमचे अगदी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही इथे ओलं खोबरंही वापरू शकता जर आवडत असेल तर, नाही वापरलं तरी पण चालेल, जास्त वापरू नका, नाहीतर अगदी खोबऱ्याच्या बर्फीसारखं लागेल ते. थोडंसंच घालायचं आहे आपल्याला. साखर घातल्यामुळे पाणी येणार त्याला. हे बघा, आपलं मिश्रण घट्ट होत चाललंय. आपण इथे अगदी चिमूटभर आपण ऑरेंज कलर घालणार आहोत. आता आपण यामध्ये घालणार आहोत हे आपण संत्र्याचे जे तुकडे केलेले आहेत ते.
गॅस बारीकच ठेवा, त्याला पूर्ण मिक्स करायचे. आपण ज्यूसही घालू शकतो, पण ते असे थोडे दाताखाली येतात तर छान लागतात, म्हणून मी असे ठेवले. संत्र सोलून त्याच्या आतल्या बिया काढून घेतल्यात आपण. आणि एका बिया काढायला सोपं आहे. संत्र्याची जी एक पाकळी आहे ती मधोमध कापली की बरोबर बिया बाहेर येतात. थोडासा आपण गॅस मोठा करू शकतो, अगदी किंचित, पण आता सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. इथे मी टीनला तूप लावून घेतलंय आणि बटर पेपर लावलाय. तुम्ही ताटामध्ये पण सेट करू शकता. हे बघा, आपलं मिश्रण घट्ट झालंय. आता आपण गॅस बंद करून या पॅनमध्ये घेऊया. इथे मिश्रण आपण सेट करायला ठेवलंय. साधारण अर्धा तास आपण याला सेट करायला ठेवूया, मग वड्या पाडून घेऊ. इथे मी वडी सेट करायला ठेवली होती. आपली वडी चांगली सेट झालेली आहे. आपण तिला कापून घेऊया. मी तिला फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून ती खूप कडक झाली आहे. थोड्या वेळाने ती येईल नॉर्मलला. आपण ह्या पेपरवरनं काढून घेऊया.
अजून ओली आहे पण खूप छान झाली बर्फी. इथे बघा आपली ऑरेंज बर्फी तयार झालेली आहे. थोडी ओलसर आहे अजून, थोडी गार झाल्यावरती, गार झालीच आहे पण थोडी ओलसर आहे, सेट व्हायला थोडा वेळ लागेल, पण आपली बर्फी तयार आहे. तुम्ही ही नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.